नेतृत्व म्हणजे जबाबदारी, ती प्रामाणिकपणे पार पाडा. प्राचार्या शुभांगी पोहेकर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. ट्विंकल इंग्लिश स्कूलमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचा निकाल जाहीर. समिधा सेवा संस्था संचालित श्रीमती रामप्यारीदेवी आसारामजी काबरा ट्विंकल इंग्लिश स्कूल, नागभीड येथील शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचा निकाल आज जाहीर करण्यात आला. नुकत्याच पार पडलेल्या या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी लोकशाही पद्धतीने मतदान करून आपल्या हाऊसचे नेतृत्व निश्चित केले. निकाल जाहीर होताच शाळेच्या प्रांगणात आनंदाचे वातावरण पसरले. कार्यक्रमात प्राचार्या शुभांगी पोहेकर आणि मुख्याध्यापिका संगीता नारनवरे यांच्या हस्ते निवडणुकीचे निकाल घोषित करण्यात आले. निवडून आलेले विद्यार्थी प्रतिनिधी: School head girl Zainab Sabri, sport girl Shravani Shastrkar, house निहाय लीडर व vice leader: red group leader Nidhi Hardiya, assistant leader Anvi Pardhi, green group leader Pari Amrutkar, assistant leader Shravya Narnaware, blue group leader Shaurya Dudhe, assistant leader Anvi Khadse, yellow group leader Radhika Gawande, assistant leader Aradhya Tarvekar. प्राचार्यांचे मार्गदर्शन. प्राचार्या शुभांगी पोहेकर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की नेतृत्व म्हणजे केवळ पद नव्हे, तर जबाबदारी असते. त्यांनी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या हाऊसचे प्रतिनिधित्व करताना प्रामाणिकपणे काम करण्यास, इतर विद्यार्थ्यांसाठी आदर्श ठरावे आणि शाळेचा सन्मान वाढवण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर त्यांनी विद्यार्थ्यांना संघभावना, प्रामाणिकता आणि समर्पण या गुणांचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. मुख्याध्यापिकांचे विचार. मुख्याध्यापिका संगीता नारनवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की हाऊस लीडर म्हणजे केवळ नेता नाही, तर टीमवर्क वाढवणारी व्यक्ती आहे. त्यांनी विद्यार्थ्यांचे उद्दिष्ट केवळ स्पर्धा जिंकणे नसून प्रत्येक उपक्रमात सहभाग वाढवणे आणि एकत्रित प्रगती घडवणे हे असावे, असे सांगितले. या सोहळ्याला शिक्षकवर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करिश्मा वऱ्हाडे यांनी कौशल्यपूर्णरित्या केले. संपूर्ण निवडणुकीला यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक गणेश लांजेवार, महेश जिभकाटे आणि क्रीडा शिक्षिका रूपा ताडुरवार यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.